आता वरती कुणी जायचं नाही, कृपया विनंती आहे. वर जास्तीची जागा नाही.
सर्वांना विनंती आहे, कृपया कोणी वर जाऊ नये. जोपर्यंत उद्घाटन होणार नाही, साहेब खाली उतरणार नाही तोपर्यंत कोणी जाग्यावर उतरा, खाली वर जायचं नाही कोणी. कार्यकर्त्यांना विनंती आहे.
हा सुवर्ण क्षण या ठिकाणी घडत आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी उठून थांबायचं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण होत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी जयघोष करायचा आहे. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा. यानंतर समता सैनिक दलाची सलामी या ठिकाणी देण्यात येणार आहे.
Hello hello hello.
शांततेचं सहकार्य करायचं आहे. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
आमदार ईश्वररावजी भोसीकर, गुरु गैबी आमच्या गावचे मठाधिपती गुरु गैबी नागेंद्र महाराज भंते, तसेच फारुख भाई व आपण सर्वजण या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण उपस्थित झालात. पत्रकार मंडळी, ज्येष्ठ पत्रकार आमचे रमेश सिंह ठाकूर.
मला म्हणलं प्रकाशराव हे कसं काय होणार? म्हटलं काय नाही, लोकांकडून देणगी घेईन आणि त्यांचे त्यांनाच देऊन टाकेन. एकदा तुम्ही रेस सुरुवात केली, एकदा तुम्ही रेस सुरुवात केली की ह्या ज्या अमेरिकन कंपन्या ज्या आहेत या मागे हटतात अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हे गुजरातमध्ये नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होणं आणि नंतर पंतप्रधानाकडे जाणं याचं कारण हे मॉन्सेंटो कंपनीला चॅलेंज देणं आणि तिथल्या शेतकऱ्यांना सगळ्यात स्वस्तात स्वस्त कापसाच्या बिया देणं हा त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे. कारण का आपल्यापेक्षा जास्ती प्रोडक्शन कापसाचं आणि तिथला असणारा शेतकरी हा गुजरातमध्ये, हे आपण असताना लक्षात घेतलं. मित्रो, गुजरातचं भलं केलं मोदीने, पण तो आता अख्ख्या देशाचा उद-, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे हे आपण लक्षात घ्या. म्हणजे त्याची जशी चांगली बाजू मांडली मी, की आता तो देशातल्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायला निघाला. अमेरिकेचे जे अध्यक्ष आहेत ट्रम्प, यांची मागणी काय आहे कोणाला माहित आहे का? कोणाला ट्रम्पची मागणी माहित आहे का? भारताच्या संदर्भात त्यांनी काय मागणी केली आहे? ट्रम्पने असं म्हटलंय की भारताची कृषी बाजारपेठ जी आहे ती अमेरिकेच्या शेतकऱ्यासाठी खुली करा, आणि अमेरिकेच्या शेतकऱ्यासाठी खुली केली नाही तर पंचवीस टक्के टॅरिफ च्या ऐवजी मी पन्नास टक्के टॅरिफ तुम्हाला लावणार. म्हणजे इथला जो काही माल जातो अमेरिकेला त्याच्यावरती आता दहा टक्के कर लागतो, तो त्यांनी पंचवीस टक्क्यावरती घ्यायचा ठरवलेला आहे. आणि तरीही तुम्ही असणारं कृषी क्षेत्र, भारताचं कृषी क्षेत्र हे भारताचं कृषी क्षेत्र हे जर आम्ही अमेरिकेच्या शेतकऱ्याला तुम्ही खुलं केलं नाही तर हे पंचवीस टक्क्याचं पन्नास टक्के मी केल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी परिस्थिती. आणि मोदी बुवा हा येत्या कालावधीमध्ये बळी पडल्याशिवाय राहणार. पण अमेरिकेमध्ये शेतकरी हा कमीत कमी तीस क्विंटल पस्तीस क्विंटल पर एकर घेतो, त्याचं प्रोडक्शन आपल्यापेक्षा जास्ती आणि त्याचं प्रोडक्शन आपल्यापेक्षा जास्ती असल्यामुळे त्याचा भाव अर्धा होतो किंवा साठ टक्क्यापर्यंत येतो, सत्तर टक्क्यापर्यंत येतो, पण त्याच्यावरती जात नाही. आता त्याचा जर भाव साठ टक्क्यामध्ये असेल, साडेसात हजार आपण प्रति क्विंटल या ठिकाणी धरला तर साठ टक्के किती होतात त्याचे? साठ टक्के किती होतात? कोणाचं गणित चांगलं आहे? विद्यार्थी आहेत का इथे? साधं गणित सांगतो, साडेसात हजाराचे अर्धे किती झाले? किती झाले?
पावणे चार.
मोबाईल असेल तर त्याला असताना साडेसात हजाराला दोनानी हे करा ना, किती होतात? तीन हजार तीन हजार सातशे पन्नास. तीन हजार सातशे पन्नास ते दहा टक्के किती होतात? त्या भावाने कापूस हा भारतामध्ये येईल. भारताची बाजारपेठ खुली केली तर कितीनी येईल कापूस? कापूस क्विंटलला भाव काय असेल? किती असेल? तीन हजार आठशेच्या आसपास असेल. कारण का ट्रान्सपोर्ट वगैरे जो लागतो तो सगळा तुम्हाला परवडणार आहे का? शेतकऱ्याला परवडणार आहे का? तर नाही. तेव्हा आपण सतर्क राहिल्याशिवाय आपण आपल्याला वाचू शकत नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि सतर्क राहायचं असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आता समजायला पाहिजे. पूर्वी आपण नवीन स्वतंत्र मुलाला जसं आपण गोंजरतो, सांभाळतो, शिकवण्याचा प्रयत्न करतो, तू एकदा मोठा झाला की मग आपली भाषा बदलते. का रे तुला कळत नाही का रे? ही आपली भाषा बदलते. आता जगभराचे देश असं म्हणतो मी, सत्तर वर्ष झाला ना, आता स्वतःला वाचवायला सुरुवात करा. आता आम्ही तुम्हाला वाचवणार नाही. तुम्हाला आमच्याशी व्यापार करायचा असेल, तुम्हाला आमच्याशी व्यापार करायचा असेल तर मग वाटाघाटीने जे ठरेल ते ठरेल, आणि जे ठरलं ते तुम्ही अंमलबजावणी केलं पाहिजे.
आता इथेच ज्याला निवडून दिले आपण, मी नेहमी म्हणत असतो की तो नागडा असला पाहिजे. ज्याला निवडून दिलंय तो नांगडा असला पाहिजे. नंगेसे नंगेसे खुदा लढे. त्याच्यामुळे निवडून दिलेला माणूस हा जर नांगडा नसेल तर तो काय करतो, नांगडा जरी असला तरी झाकण्याचा प्रयत्न करतो, आणि झाकण्याचा प्रयत्न करत असेल तर कुणाचा तरी कपडा पळवण्याचा प्रयत्न करतो. मित्रो, फारुख अहमद यांनी असणारा पहलगामचा असणारा या ठिकाणी उल्लेख केला आणि काहीतरी झालं पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगतो, काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. तुमच्या अपेक्षा अनेक असतील पण होणार नाही. याचं कारण असं आहे की आमची विचारसरणीच पहिल्यांदा स्पष्ट नाही. इथे सरकारी अधिकारी किती बसलेले आहेत? बे सरकारी अधिकारी म्हणतो मी क्लार्क असेल, बँकेमध्ये लागला असेल, कुठल्या ह्याच्यात किती जण बसले, किती जण आहेत? लाजायचं नाही, हात वरती करा, सगळेच लाजतात. आता हे जे सगळे माझ्या सकट सांगतो मी, म्हणजे याच्यात मी वगळतोय असं स्वतःला नाही. आम्ही शिकलो कुठून? सरकारी शाळेतून शिकलो, पब्लिक स्कूलमधून शिकलो. सरकारने निधी दिला त्या शाळेला म्हणून आम्हाला असताना शिक्षण घेता आलं. आज शिक्षण घेऊन आम्ही नोकरीला लागलो. नोकरीला लागल्यामुळे घरं केली, शेती केली, इतर नातेवाईकांना आम्ही असताना मदत करून त्यालाही असताना पुढे आणलं. पण आमची वृत्ती बदलली, आमची विचारसरणी बदलली. काय विचारसरणी बदलली? तर आमच्या दुसऱ्या पिढीला आम्ही